धुंदी परिसरात दोन दुचाकीची समोरासमोर धडक, एक जण जागीच ठार, एक गंभीर. Pusad ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या धुंदी परिसरात मुख्य रस्त्यावर आज दिनांक 6 ऑगस्टच्या दुपारी दोन दुचाकीची समोरासमोर भीषण धडक होऊन एक जण जागीच ठार झाला तर एक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दुचाकी क्रमांक MH 29 Y 9201, दुसरी दुचाकी क्रमांक MH 29 8510 या दोन वाहनांच्या समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात घडला. या घटनेत दुचाकी चालक कानू मणिक होलगरे, राहणार बेलगव्हाण, वय 35 वर्ष, याच्या जागीच मृत्यू झाला, तर भाऊराव देवराव काळे, वय 33 वर्ष, राहणार पाळोदी हा गंभीर जखमी झाला. सदरील अपघात घडताच तातडीने नागरिकांनी गंभीर जखमीला येथील मेडिकेअर हॉस्पिटलमध्ये प्रथमोपचाराकरिता भरती केले. मात्र भाऊराव देवराव काळे यांची प्रकृती चिंताजनक बनल्यामुळे त्यांना वर्धा येथे रेफर करण्यात आले. या प्रकरणी Pusad ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.